शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज सोयाबीनच्या एका शेतकऱ्याच्या प्रक्षेत्रावर आपण इथं आलेलो आहोत. तर तुम्ही बघत असाल, जेव्हापासून सांगता 10 जून नंतर आपल्याकडं पेरण्याला सुरुवात झालेली आहे, परंतु पुरेसा पेरणीयोग्य पाऊस थोडा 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 पडत गेला आहे. त्यामुळं बऱ्याचशा जवळपास 70-80% पेरण्या झालेल्या आहेत. मग पेरण्या झाल्यानंतर पावसाचा मोठा खंड आपल्या भागामध्ये पाहायला सगळ्यांना मिळालेला आहे, अनुभवायला मिळालेला आहे. त्यामुळं तुम्ही बघत असाल सोयाबीन पिकावर पिवळेपणा येणं किंवा आपण त्याला शास्त्रीय भाषेमध्ये सोयाबीनमधला क्लोरॉसिस होणं हा प्रकार आपण म्हणतो. तर हा आपल्या सगळीत्र सर्वत्र आपल्या सोयाबीन पिकावर आपल्याला आढळून येत आहे. तर याचे लक्षणं जर तुम्ही बघितलं तर सोयाबीनवर क्लोरॉसिस हा आपण कसा ओळखायचा, तर तुम्ही बघत असाल शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी हे सोयाबीनचं पान तुम्हाला दाखवत आहे. तर विशेष करून ह्या सोयाबीनमध्ये जी कवळी पानं येणारी आहेत, म्हणजे जी नवीन पानं येणारी सोयाबीनची असतील, कवळी पानं आहेत, ही पिवळी झालेली तुम्हाला बघावयास मिळतात. त्याचबरोबर तुम्ही जर ह्याचं पान बघितलं तर पान हे सोयाबीनचं त्याच्यामधल्या ज्या शिरा आहेत त्या शिरा हिरव्या तुम्हाला बघायला भेटतील आणि शिरामधील भाग हा पूर्णपणे पिवळा झालेला आपल्याला बऱ्यापैकी दिसून येत आहे. तर ही लक्षणं ही सोयाबीनवर क्लोरॉसिसची लक्षणं आहे असं आपण समजतो. ह्यामुळं काय होतं की सोयाबीनची वाढ थांबतं आणि पर्यायाने मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनावर परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्याची ही जी लक्षणं आहेत तर याची काय कारणं आहेत आपण जर बघितलं तर मुख्यत्वे करून याची 2-3 महत्त्वाची कारणं आहेत. एक म्हणजे आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोहाची कमतरता सध्या आढळून येत आहे. तर विशेष करून लोह म्हणजे फेरसची कमतरता जर आढळून आली तर मोठ्या प्रमाणामध्ये अशी लक्षणं आपल्या सोयाबीन पिकावर दिसून येतात. दुसरं कारण म्हणजे आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचा निचरा न होणे किंवा ज्या चुनखडीयुक्त जमिनी आहेत, विशेष करून चुनखडीचं प्रमाण जास्त असणाऱ्या जमिनी असतील किंवा ज्या जमिनीचा सामू हा 7.5पेक्षा अधिक आहे, तर ह्या ठिकाणी काय होतं की फेरस हे फेरिक स्वरूपामध्ये जातं आणि ते सहजासहजी पिकाला उपलब्ध होत नाही. तर ही सर्वात महत्त्वाची कारणं ह्या सोयाबीन पिवळेपणामध्ये आहेत. तर याच्यावर उपाययोजना आपल्याला काय करायचं आहेत, तर महत्त्वाची उपाययोजना ठिकाणी पाणी साचलं असेल त्या ठिकाणी पाण्याचा निचरा करून देणं शेतामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण एक कृषी विज्ञान केंद्रानं एक विशेष करून एक विद्राव्य खताची निर्मिती, द्रव स्वरूपातील खताची निर्मिती केलेली आहे, ज्याला आपण एक मायक्रोप्लस नावानं मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. तर याच्यामध्ये असे हे एकमेव मार्केटमध्ये विद्राव्य खत आहे ज्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य म्हणजे NPK आणि त्याच्यासोबत 6 सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे फेरस आहे, झिंक आहे, कॉपर आहे, मॅग्नीज आहे, बोरॉन आहे आणि मॉलिबेडनम आहे. म्हणजे मुख्य 3 अन्नद्रव्य आणि 6 सूक्ष्म अन्नद्रव्य असं 9 अन्नद्रव्याचं हे मिश्रण आहे. याचं जसं पिवळेपणा जर सोयाबीनवर दिसला तर ह्याचं प्रमाण आहे या अवस्थेमध्ये साधारणतः 50 मिली प्रति 10 लिटर पाणी ह्या प्रमाणामध्ये जर आपण फवारणी केली तर सोयाबीनवर जो पिवळेपणा येणार आहे, दिसत आहे, तो पिवळेपणा कमी होऊन आपल्या सोयाबीनची उत्कृष्ट वाढ होण्यास आपल्याला मदत होणार. काही मायक्रोप्लस हे जे काही विद्राव्य खत आहे, तर हे खत आपण ह्याचं जे उपलब्धता आहे ते Krishi Vigyan Kendra Sagroli इथे उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपलं दुसरं निविष्ठा केंद्र हे नरसी देगलूर रोडवर आदमपूर फाटा इथे आपलं दुसरं निविष्ठा केंद्र आपण सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा हे मायक्रोप्लस हे विद्राव्य खत उपलब्ध आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे देगलूर, मुखेड आणि नायगाव, धर्माबाद, बिलोली यासारख्या मोजक्याच काही कृषी सेवा केंद्रांकडे सुद्धा हे विद्राव्य खत उपलब्ध आहे. आपल्याला हवे असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.